Mostly no brake, direct destination. आता लाईक सॉफ्ट एकदम ढुपूक ढुपूक, आणि तो खरंच खूप मोठा प्रॉब्लेम आहे. ती हॉबी आहे ती तर फॉलो करतोय ना. ये हॅलो, ट्रेनच्या बरोबर राईड. 265 किलोमीटर झाले. ओके, I hope आता हा कॅमेरा अँगल आणि माईक हे सगळं नीट लागलेलं आहे. चला, गणपती बाप्पा मोरया. तर कसं काय मंडळी, this is Hapus Bapus Akshay आणि आपण आज निघालो आहे आपल्या फर्स्ट शॉर्ट राईडवर. पहिल्यांदा himalayan घेऊन बाहेर निघालो आहे. सौम्याचं काहीतरी काम होतं पुण्यामध्ये, सो ती परवापासूनच पुण्याला गेलेली आणि आज ती तळेगावपर्यंत येणार होती. तळेगावला तिचं काहीतरी लास्ट काम आहे, सो मी तिला तळेगावला घ्यायला चाललो आहे. आपण आत्ता निघालो आहे, वाजलेत 8:18. मला दिसतंय 27 डिग्रीज टेम्परेचर, खूप प्लेजंट आहे सध्या. लवकर निघालो आहे सो that उन्हाच्या आधी लवकर तिथे पोचता येईल. First ride impressions काय असणार आहेत आपण आता या व्हिडिओमध्ये बघूया. आपली गाडी चालली आहे फक्त 34 किलोमीटर्स. आपण आता आजच तिच्यावर जे काही मॅक्सिमम किलोमीटर होणार आहेत ते होतील. पुढे बाय the way आपल्याला 500 किलोमीटरपर्यंत गाडी जपून चालवायची आहे, म्हणजे 4000 RPMच्या आतमध्ये चालवायची आहे. एक मिनिट, इथे इन्कमिंग कॉल दिसतोय मला. अरे उठा, काय निघालोय मी, अशी काय करते सिया. चांगलं होतं, कॉल आला ते असं समोर दिसलं, फक्त इन्कमिंग कॉल एवढंच दिसलं, कोणाचं आला ते नाही दिसलं. त्याचं मला काहीतरी बघायला लागेल का ते ॲक्च्युली नाहीच दिसत, I don't know. बरेचसे रायडर्स आहेत सगळे, संडेचा टाईम आहे ना, ॲक्च्युली वीकेंड आहे, सो सगळेच जण आज निघालेत असं वाटतं एक दिवसाची राईड करायला. मला तिकडे दिसतंय निंजा 1000 RR, त्या साईडला I guess versus आहे, तिकडे हंटर आहे, इथे पण हा बाजूला दादा R15, समोर बुलेट, हा कामाला चाललाय वाटतं. पहिल्यांदा ऐरोलीच्या ब्रिजवर येते. आता ह्या ब्रिज बऱ्याच वेळा बघायला लागणार आहे या गाडीला पुढे. पण बाय the way ride एकदमच कम्फर्टेबल वाटते मला. माझ्या या जुन्या गाडीवरनं एन्टॉर्कवरनं ह्याच्यावर एवढा ड्रास्टिक चेंज वाटतो ना मला. ह्याच्यात काय फॉल्ट्स असतील नसतील I don't know, but मला ही गाडी I guess खूप लॉंग टाईमसाठी कम्फर्टेबलच वाटणार आहे. कारण एकदमच गादी गादी म्हणजे not just about the seat, but सीटसुद्धा आणि रायडिंग पोश्चरसुद्धा, ओव्हरऑल राईड क्वालिटीसुद्धा एकदम चिल आहे. थोडंसं मला हँडलबार थोडे वर हवे आहेत, सो मी हँडलबार रायझर्स टाकणार आहे. ते एका जागी जरा थांबूया, एक शॉर्ट नीरा ब्रेक, कारण मला ॲक्च्युली चेक करायचं आहे की हे जे फुटेज आपण घेतोय ते बरोबर येत आहे का नाही.
5च मिनटं थांबलो असेल मी आणि सगळं ओके आहे. आता mostly no break, direct destination आता. सो आत्तापर्यंत मी जे काही सांगू शकतो या बाईकबद्दल की कम्फर्ट आणि जे सस्पेन्शन आहे ते खूपच प्लश आहे. लाईक सॉफ्ट एकदम, ढुपूक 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 असं चालू आहे. सो तुम्हाला काहीच छोटे मोठे बम्प्स इथे फील होत नाहीत. फक्त हां, लो रेव्समध्ये थोडासा प्रॉब्लेम होतोय. 2000च्या वरच गिअर काम करतो, तो थोडासा एक प्रॉब्लेम आहे, बट ठीक आहे, it's not a big deal. तर जे ऑफ रोडिंगसाठी जे लोक जातात त्यांच्यासाठी थोडासा हा प्रॉब्लेम आहे, कारण इनिशियल टॉर्क नाही मिळणार छोट्या कमी रेव्सवाला. ऑल्सो हे जे मिरर आहेत त्यांची व्हिजिबिलिटी कमी आहे. ऑब्व्हियसली जर गोल आहेत ते, त्यामुळे व्हिजिबिलिटी तर कमी आहे, बट असं शेकी नाही वाटले मला, व्हायब्रेशन नाही आहे त्यांच्यामध्ये. नॅव्हिगेशन चालू असताना आपण फोन ऑफ नाही करू शकत आणि तो खरंच खूप मोठा प्रॉब्लेम आहे. आणि जर तुम्ही नॅव्हिगेशन म्हणजे आता मी थांबलेलो तर मी फोन काढून एक मिनिट ॲप बंद करून दुसरं काही बघायला गेलो तर त्याच्यात तो डिस्कनेक्ट झालेला फोन आणि मग मला परत पूर्ण कनेक्ट करून नॅव्हिगेशन परत लावायला लागलं. सो हे थोडंसं प्रॉब्लेमॅटिक आहे, नाही तर मग त्यासाठी डेडिकेटेड वेगळा फोन ठेवायला लागेल. आज बघा, हे तुम्हाला दिसतंय लेफ्टला पुढे तिकडे जेवढे पण असे कपल कपल रायडर दिसत आहेत, कपल नाही म्हण पण एनिवे संडे और सॅटर्डेजला कॉलेजवाले असो किंवा कोणी, हे बघा मला स्वतःचीच असे नॉस्टॅल्जिक फिलिंग झाली. लाईक आम्ही पण 11-12च्या टाईमला, खूप आधी 11-12च्या टाईमला जाड्या होता माझा मित्र, तो अजून 2-3 फ्रेंड्स होते. आम्ही जे काय बाईक्स आहेत किंवा कार आहे कोणाची की कधी उठसूट आपलं सकाळ झाली की उठा चला लोणावळा जाऊ, काय करायचं काय नाही करायचं, फक्त टच करायचं आहे, पाया पडून परत यायचं आहे, लोणावळ्याला टच करून परत यायचं, एवढंच करायचो आम्ही, बाकी काहीही नाही करायचो. फक्त तिथे एका जागी थांबायचो, काहीतरी खायचो, मॅगी बिगी, परत यायचं, बस, बाकी काहीही नाही करायचं. बट हे काहीतरी वेगळीच खाज असते. तर तिकडे जायचं, टायगर पॉईंट वगैरे कुठेतरी जायचं, तर एक व्ह्यू बघायचा, 1-2 फोटो काढायचे, मॅगी खायची, परत यायचं, मजा यायची. तो टाइम बेस्ट होता एकदम. त्यावेळी जर आम्हाला म्हणजे असं हे यूट्यूबच्या रिलेटेड सिरियसनेस माहिती असता किंवा म्हणजे यूट्यूबशी रिलेटेड करिअर होऊ शकतं किंवा असं काहीतरी काहीतरी केलं असतं आपण पण तेव्हा. पण ठीक आहे, परिस्थितीनुसार जी हॉबी आहे ती तर फॉलो करतोय ना, मग बस झालं. आत्ता करो, अजून 10 वर्षांनी करो, काही प्रॉब्लेम नाही. करायला मिळतंय ना, हे मोठी गोष्ट आहे. एक्सप्रेस वेचा एंट्रन्स आलेला आहे, जिथे आपल्याला एंट्री नाही आहे. अरे भाई, कोणतरी ॲक्टिवाला गेला तिकडे वर, घेतात वाटतं आता बाजूला त्याला. आम्ही ॲक्च्युली तुम्हाला एकदम खरं सांगतो, मला पण माहिती नव्हतं हा सीन आहे, एक्सप्रेस वेला अलाउड नसतं वगैरे. तर मी आणि माझा एक मित्र होता सॅम म्हणून, तर आम्ही दोघं एकदा असंच बाईकवर राईड म्हणून निघालेलो. कुठे जात होतो आता मला आठवत नाही, असंच लोणावळ्यात जात असो मे बी. आम्ही असंच गेलो ह्याच्यावर निघून. त्याची बाईक होती नवीन नवीन पल्सर 220, त्याच्यावर आम्ही मस्त निघालो. म्हटलं चला जाऊ मस्त लोणावळा. मला ॲक्च्युली लक्षातच नाही की इथे आपण वर आलो. तो चालत होता वाटतं, ह्यांनी गाडी घातली आतमध्ये डायरेक्ट वर आणि नंतर पुढे जाऊन पकडलं ना. 1 किलोमीटरच्या आतच पुढे असतात 2-3 पोलिसांच्या गाड्या उभ्या, ते त्याच्यासाठीच असतात बाईकवाल्यांना पकडून पकडून आणायला. बोलायला लागले, तुम्हाला माहिती नाही का गाडी अलाउड नाही, असं नाही तसं नाही. म्हटलं, काका नाही माहिती, पहिल्यांदा चालू आहे असं तसं वगैरे वगैरे. मग बोलायला लागले 1200 रुपये फाईन आहे आणि असं आहे तसं आहे. अरे कुठे आमच्याकडे फाईन आहे, 11वी 12वीतले आम्ही पेट्रोलला मुश्किलने 200-200 रुपये कॉन्ट्री करून आलो आहे आणि यांना 1200 रुपये कुठून देणार. तसंही त्यांनी पकडून बरोबर उलटा फिरवला आम्हाला, युटर्न मारायला लावला. आणि तरी पण काहीतरी असेच ते जे काही पैसे होते 300-400 रुपये ते त्यांनी घेतलेच. आम्ही म्हटलं जाऊ दे मरू दे, आता कुठूनही जायला नको, गप घरी जाऊ. <laughs> इथूनच एक्सप्रेसवेवरनच डायरेक्ट घरी परत. थोडा पोपट झालेला, बट हा एक्सपिरियन्स नंतर कळलं शेवटी. एक गोष्ट तर खरी आहे की नॅव्हिगेशन असं समोर असेल ना तर एकदम बेस्ट असतं, एकदम म्हणजे असं मस्त वाटतं. हां समोर बघा, खाली लगेच लगेच दिसतंय समोर. सेम गोष्ट ऑब्व्हियसली मोबाईलवर होऊच शकते. आणि हे जर सॉफ्टवेअर ऑप्टिमायझेशनमध्ये ह्यांनी जर काहीतरी केलं ना royal enfield ने, तर मग ह्याचा काही तोड नाही. फक्त ते नॅव्हिगेशन चालू राहताना मोबाईल बंद करता आला पाहिजे बस. हा रोड रायडिंगसाठी एकदम मस्त आहे, पनवेलच्या एंडपासून ऑलमोस्ट लोणावळापर्यंत. बाकी एक मला जाणवलं की मला म्हणजे गाडी चालू असताना गाडी मॅन्युअर करायला काही प्रॉब्लेम नाही होत आहे. म्हणजे किती हेवी आहे किंवा काय आहे, हाईट आहे वगैरे असं काय मला काय काही जाणवत नाही आहे. वजनाचा किंवा असा काही फरक नाही पडत आहे मला. आणि बाय the way me seat height पण 845वर स्विच केली आहे, म्हणजे हायर सीट हाईटवर, कारण हा जो पायाचा जो अँगल आहे, माझी हाईट जास्त असल्यामुळे जरा कम्फर्टेबल होतं. जर हाईट वाढली ना तर 90 डिग्री थोडं अजून बेटर होतो. सो ते अजून पायासाठी कम्फर्टेबल असतं. आपल्याला अजून जायचं आहे 68. Incoming call I think, जरा बघावं थांबून. आता परत मला हे सगळं कनेक्ट करत बसायला लागेल यार. ओ हे बघा, सुझुकी अँड हायाबुसाज, प्रॉपर पटेल लोक आहेत भाई. बघता बघता खोपोली आलेलं आहे. Only 47 kilometers more to go.
लोक पाण्यामध्ये डुंबण्याचा आनंद घेताना. गरमी एवढी आहे. हा पेट्रोल पंप स्कॅम आहे फुल. आधी काहीतरी असतं ना ते, आधी 100चं भरतात पेट्रोल, नाही म्हणजे आपण किती पण बोललो ना फुल करा तरी 100चं भरणार मुद्दाम. आधी 100 नाही फुल करायचं असं बोललो ना की मग ते लोक त्याच्याच पुढे चालू करतात, बट दाखवतात असं की नाही नाही झिरोपासून परत चालू केलं. बोलतात नाही नाही ते एकदा पाईप काढून परत लावला मशीनला की झिरो होतं आपोआप. म्हटलं आणि त्यात आपलं लक्ष नसतानाच बरोबर ते करतात, सो that आपण बोलू पण नाही शकत काही. बट मी हे पकडलेलं आणि त्याला मी बोललो पण की हे फालतूगिरी स्कीम आहे ना, हे आपल्या घरी करायची. पण त्यांना त्यांच्या मीटर वाईज पैसे किती झाले त्यांचा डेली हिशोब लावायचा असेल आणि त्याच्यात ते लोकांनी पैसे पेट्रोल तर कमी भरलं आहे, पैसे तर त्यांच्याकडे जास्त आहेत, असं त्यांनी 5-7 बाईकला जरी केलं 100-100 रुपयाला तरी झालं ना 500-700 रुपये दिवसाला. आणि ते हायवेच्या साईडला कोण एवढं पेट्रोलवर लक्ष देतं? काय काय चालू आहे दुनियामध्ये स्कॅम. आता चालू झाला घाट, खोपोली टू लोणावळा. बघूया आता घाटात कसं वाटतंय थोडं. हा जो हा लो एंड टॉर्कचा जो प्रश्न आहे तो थोडासा आहे, त्यामुळे गिअर सारखा खालीवर करत राहायला लागतो. पॉवर डिलिव्हरी खूप मस्त आहे, एकदम ऑन the गो. जरा असं तुम्ही टच केलं की लगेच गाडी मूव्ह होते. शिंग्रोबा मंदिर, ये हा वाव, फर्स्ट टाइम इकडे गाडी घेऊन आलोय, मस्त वाटतंय. खाली नवीन एक्सप्रेस वे. ॲक्च्युली आता मी हेल्मेटची काच उघडली तर एकदम असं थंड प्लेझेंट वाटलं. मी आतापर्यंत काच बंदच होती. वातावरण म्हणजे ऊन आहे इथे, बट थंडावा आहे मस्त. मस्त वाटतं एकदम. मगनलाल चिक्की चालू झालेली आहे. सो लोणावळा आलेला आहे. Fire blade, Ninja ZX-10R, परत एक ZX-10R. वातावरण मस्त प्लेझेंट आहे, म्हणून मला हे असे हिल स्टेशनवाले आयटम आवडतात. तुम्हाला इकडे माहिती आहे एक शनाया बंगलो म्हणून एक बंगलो खूप फेमस आहे, हॉन्टेड बंगलो बोलतात. हां हा बघ, हाच आहे तो बंगलो.
हा तो बंगलो आहे आयशा विला, हा आयशा. आणि आतमध्ये बघाल तर ही रोल्स रॉईस दिसते, खतरनाक. खूप दया येते म्हणजे त्याच्यावर. गाडी जर रिस्टोअर करता आली असती कोणाला तर. 30 kilometers more to go. Phone disconnected आलो, असं का आलो? चायला टेम्परेचर जास्त जास्त झालं म्हणे, ऑफच करून टाकतो. थोडक्यात हे कठीण आहे, आयफोनवर वापरणं तर डेफिनेटली कठीण आहे. ठीक आहे, आता काय थोडं पुढपर्यंत आपल्याला असंच जायला लागेल. तुझे संग बैर लगाया ऐसा, रहा न मैं फिर अपने जैसा, ओ रहा न मैं फिर अपने जैसा. I hope आता फोन जरा शांत झाला असेल, सो that आपल्याला मॅप बघता येईल, नाहीतर ठुनठुन गोपाला होईल. थोडंसं अजून हँडलबार वर असताना माझ्यासाठी तर परफेक्ट झालं असतं. एकदम कम्फर्टेबल आहे सॅडलिंगसाठी. थोडं हे राईड्सच्या मध्ये मध्ये असं जरा उभं राहायला मिळालं की जरा बरं वाटतं, पाय मोकळे होतात. रम्बलर बिम्बलर आपल्याला काय रोखू शकत नाही. धड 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 आपल्याला नाही फील होत, आपल्याला ट्र. ही आपण रेव लिमिटच्या पुढे चाललोय, जरा आरामात घेतलं पाहिजे, नाहीतर अरे हा सहावा गिअर आहे की क्या आईला विसरलोच होतो. टाकवे सहावा गिअर टाकवे की नको? एक सावली पकडून जरा मॅप बघूया. मस्त तर मस्त काम की यार बाबा, thank you झाडांसाठी देवा. चला फोन चालू तर झालेला आहे. 20 kilometers to go. Rider दादा कशाला बसला रे, एकटाच बसलाय. मला एक चांगला बालकलावा घ्यायला लागणार आहे. ॲक्च्युली बालकलावाच काय, तर तुम्ही बघताय माझ्याकडे फक्त ग्लोव्ज आहेत बाकी, आणि हेल्मेट आहे, बाकी काहीच नाही आहे. सो बालकलावा मे बी एखादं न्यू हेल्मेट, रायडिंग गिअरमध्ये जॅकेट, पॅन्ट्स आणि शूज असं अख्खं सेटच मला घ्यायला लागणार आहे.
वाव, हे सही आहे यार. सर सेनापती उमाबाई खंडेराव दाभाडे प्रवेशद्वार. एक मिनिट, थोडं सावलीत घेतो.
तो शर्ट बिर्ट मी ओळखलंच नाही. मी म्हटलं मग ते गाडी आणि हे मग मी ओळखलं.
<laughs>
काय कसं वाटलं?
मस्त मजा आली.
फर्स्ट म्हणजे बिग रे.
हो, first ride.
हो मग काय.
Hello, finally yes. याच्या आयला पिऊ कसा? हे बघ, हे अशी स्क्रीन चालूच ठेवायला लागते, मगच तिथे दिसतं. Okay, let's go. First ride with Saumya. कसं वाटतंय सौम्या? लाल चिक्की आणि बाजूला तिथे पाटीलवाडा चुलीवरचं जेवण. मस्तपैकी जेवण करून निघालोय. वाजलेत 2:10. मजबूत गरमी, 36 डिग्री आहे, बट ठीक आहे. आता चालू झालं राईड की एवढं काही वाटणार नाही. बघा बाजूलाच ट्रेन, <laughs> ट्रेनच्या बरोबर राईड. Bye train. आता आहे मुंबई 95. So let's go. सौम्याला भेटलो तर एक काम अजून चांगलं झालं. सौम्याकडे होते एअरपॉड्स आणि आम्ही एक एक कानात एअरपॉड्स लावून मस्त आता गाणी ऐकत चाललो आहे. आता फटाफट पळूया, बघूया किती वेळ लागतोय. आता वाजले 2:20. अशी क्यूट छोटीशी अक्सासारखी दिसली की.
ऐरोलीचा ब्रिज आलेला आहे. वाजले 4, 2:45ला मी लोणावळ्यामध्ये होतो, 1.25 तासात पोहोचलो आपण. Touchdown in Mulund.
राईडचे शेवट with our favourite mango juice. 265 kilometre झाले, म्हणजे I guess 24 होते ना, सो 240 किलोमीटर्स आपण जाऊन आलो. 240 किलोमीटर्सची राईड.
छोटीशी ride to Lonavala Talegaon is coming to an end. 240 kilometre आपण जाऊन आलेलो आहे. अजून 240 किलोमीटर करून गाडी सर्व्हिसिंगला देऊ शकतो आपण.
तर अशा प्रकारे आपली छोटीशी 240 किलोमीटर्सची राईड करून आपण घरी आलेलो आहे. कन्क्लुजन म्हणून सांगायचं झालं तर व्हेरी गुड एक्सपिरियन्स, खूप मस्त मला first ride एक्सपिरियन्स मिळाला himalayan चा, जो की long राईडसाठी होता. व्हेरी कम्फर्टेबल, मी पूर्ण नॉनस्टॉप गेलो 120 किलोमीटर्स. परत येताना मी एक जेवणाचा ब्रेक घेतलेला, मस्त एकदम स्मूथली आलो. बाईकबद्दल सांगायचं झालं तर जे नॅव्हिगेशन आहे त्याने मोबाईल कनेक्ट करून ठेवला तर मोबाईलची हालत खराब होते, तो खूप मोठा प्रॉब्लेम आहे. सॉफ्टवेअर अपडेट केले तर तो बेटर असेल, जर मोबाईल लॉक करता आला पाहिजे फक्त, कारण बॅटरी खूप ड्रेन होते आणि गरम होऊन फोन, माझ्या आयफोनची हालत खराब झालेली. सेकंडली एक प्रॉब्लेम म्हणाल तर फक्त लो गिअरिंग रेशोचा थोडा प्रॉब्लेम आहे. घाटामध्ये खूप जास्त गिअर वर खाली करायला लागतात, कारण लोअर RPMसवर गाडी काम नाही करत. म्हणजे 2000च्या पुढेच गाडी ॲक्च्युली मूव्ह होते, 2000 RPMच्या वर. सो तेवढाच एक प्रॉब्लेम आहे, बट आपल्याला एवढा काही खास फरक नाही पडणार. जेव्हा गाडी ॲक्च्युली ओपन अप होईल तेव्हा रेव हॅपी इंजिन आहे, तर आपण इझिली 2000च्या वर रेज करून ठेवू शकतो गाडीला. सो आणि तो जास्त पॅच नसतो तसा घाटाचा वगैरे, सो तेवढं चालून जातं. आणि बाकी I am very happy with the bike आणि खूप इझिली आम्ही जाऊन आलो. आता पुढे बघूया आपण ह्याच्यानंतर कुठली राईड करायची आहे, कारण एक अजून मला थोडी थोडी एक 200 किलोमीटरची राईड करायला लागणार आहे असं मला वाटतंय, कारण सर्व्हिसच्या आधी म्हणजे असेच 300 किलोमीटर तर होणं खूप मुश्किल आहे. सो अजून एक छोटीशी राईड करू आणि मग गाडी सर्व्हिसिंगला देऊ. पर्यंत आपण भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.